नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज आपण नवीन रेसिपी बनवणार आहोत. आज बनणार आहे मसाला डोसा आणि खोबऱ्याची चटणी. तर आता सगळ्यात पहिला बटाटे उकडून घेतले आणि बटाट्यांना आता स्मॅश करून घेणार, बटाट्याची भाजी बनवणार. बॅटर आपला तयार झालेला आहे, फक्त डोसा बनवायचे आहे. अगोदर सकाळी आईने पोळ्या बनवलेल्या, आंबोळ्या, आणि आता आपण मसाला डोसा बनवणार आहे. थोडासा बॅटर ठेवायला सांगितलेला, ते बटाटे स्मॅश करून त्याची भाजी बनव. सिंपल अशी रेसिपी आहे. फक्त बॅटर तुमची पोळ्या बनवून झाल्या सकाळी, ते त्याच्यानंतरला तुम्हाला डोस्यासाठी थोडंसं बॅटर साईडला करून ठेवा, भाजी बनवून घ्या बटाट्याची, आणि नंतरला ह्याच्यामध्ये टाकून पॅनमध्ये टाकून तुम्हाला पाहिजे तसं प्रॉपर बटाटा लावून आणि सांबार पण बनवू शकता. आम्ही आज सांबार नाही, कारण का दुसरा अजून काय नाही काय रेसिपी बनवायची आहे म्हणून सांबार नाही. तर कोकोनटची चटणी व्हाईटवाली एकदम बादशाह चटणी बनवणार आहे. आई आता बनवायला घेते, खोबरा किसायला दिलेला आहे. आता इथे बघू शकता, इथे सगळी तयारी अतिशय ग्राउंड लेवलवरती पूर्ण अशी तयारी चालू आहे. इकडे सगळीकडे बघू शकता, ग्राउंड लेवलवरती तयारी चालू आहे. इथे बटाटे किसून चालू आहे, लसूण घेतले आहे, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून इथे बटाटे किसून घेणार आहे. आणि साईड बाय साईड इथे आपलं वाटण, तुम्हाला बोललो ना वाटणाची आपली सेपरेट रेसिपी असते, हे वाटणाची इथे तयारी चालू आहे. आणि हा बघू शकता इथे डोंगरचा नजारा, डोंगरचा नजारा, या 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 डोंगरचा नजारा, आणि एकदम किंग अशी भाजी बनणार आहे. सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही डोसे खाऊ शकता. जर मुलांना डोसे आवडत नसतील तर आंबोळ्या, हे आंबोळ्या आवडत नसतील तर तुम्ही मसाला डोसा बनवू शकता. त्याच बॅटरचा, तोच बॅटर तसाच ठेवायचा रात्रभर. तांदूळ भिजत घातलेले उडीद उडीद डाळ आणि टाकून सकाळपासून टाकलेले, त्यानंतर रात्री त्याला मिक्सरला लावून पीठमध्ये कांदा टाकायचा, एक कांदा अर्धा टाकून ठेवायचा त्याच्यामध्ये. मग ते पीठ वर आलेलं असतं, पीठ वर आलं की ते प्रॉपर बनतं दुसऱ्या दिवशी. तर आता मी तुम्हाला दाखवतो कसं बनणार आहे ते. त्या प्रिपरेशन चालू आहे. आता आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता तेल तापल्यानंतर ना याच्यामध्ये अद्रक, लसूण, कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर थोड्या वेळ टाकणार आपण. कांदा वगैरे टाकून त्याला हे फोडणी देणार आहे आपण. त्या म्हणजे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची मिरची टाकून फोडणी देऊ तुम्हाला. आणि ही भाजी बटाट्याची भाजी ही तुम्ही ह्याच्यासाठी पण करू शकता, वडापावसाठी. वडापावसाठी अतिशय सुंदर अशी भाजी आहे. अद्रक लसूण चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि यामध्ये कढीपत्ता टाकलाय, अद्रक लसूण चांगलं भाजलेलं आहे, त्याचा स्मेल पण आला पाहिजे त्याचा भाजल्यावरती. कढीपत्ता टाकून घेतलाय, तर तो थोडा त्याच्यामध्ये चांगला असा भाजला गेला की नंतर मग मिरची टाकायची.
गॅस तुम्ही स्लोच ठेवा, कारण का जास्त हे झालं तर मग जळू पण शकतो. तर जळायला याची त्याची काळजी घ्या आणि गॅस स्लो ठेवा. कोथिंबीर पण टाकून घेतलं तुम्ही. आता हे सगळं झाल्यावर याच्यावरती ही म्हणजे फोडणी तयार झाली आहे प्रॉपर. आणि याच्यावर मग आपण आता हळद आणि हिंग टाकून थोडंसं बटाटा टाकून घेणार आहोत. हिंग टाकला आपण थोडंसं, त्यानंतर हळद, याला चांगलं मिक्स करून घ्या. हा जो स्मेल येतो ना, अक्षरशः तुम्ही याचा वडापाव बनवू शकता. वडापाव असा अशी भाजी आहे वडापावच्या लेवलची. पण आपण मसाला डोसा बनवणार तर टू इन वन असा याचा आपण वापर करून घेणार. आता मीठ, चवीनुसार मीठ दोन टेबल स्पून. हा हा भाजीला एकदम रंग आलेला आहे प्रॉपर. आणि आता स्मॅश केलेले बटाटे आपण उकडून घेतलेले होते ते ते टाकून घेतात. आणि मग आता याला मिक्स केल्यानंतरला जो भाजीला रंग येणार तो एकदम फायनलाइज प्रोसेस असणार आहे. आता याच्यावर कोथिंबीर आणि कांदा टाकून घ्यायचा आहे थोड्या वेळाने. याला वाफेवर थोडंसं स्मेल आणि स्मोक फ्लेवर, स्मोकी फ्लेवर यासाठी आपण ठेवला आहे. कांद्या, लसूणचा आणि याचा अद्रकचा स्मोकी फ्लेवर यासाठी भाजीला आपण बघू शकता एकदम प्रॉपर अशी लावून ठेवून दिली आहे. स्लो गॅसवर ठेवायच्या याला आणि हे दोन तीन मिनटं ठेवा आणि मग नंतरला गॅस बंद करून भाजी रेडी आहे. आता तुम्ही मसाला डोस्याची प्रोसेस बघू शकता. नंतरला मी आता पुढे दाखवून कसं बनवतात ते, तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो, आता मी डोस्याचे प्रिपरेशन सुरू करतोय.
गॅस पेटणं गरजेचं आहे टायमिंगवरती. तुम्ही जर दररोज किचनमध्ये नसाल तर तुमच्याकडून गॅस पेटायला वेळ लागू शकतो, म्हणून किचनमध्ये राहा आणि शिकून घ्या, कारण का कधी कधी अशी बॅचलर्स लाईफ येऊ शकते तुमच्यावर पण. आता तव्यावरती पाणी आहे फक्त, हे पाणी निघून गेल्यानंतरला मी इथे तेल घेतलेलं आहे. इथे बघू शकता पूर्ण तयार आहे तेल. परत बॅटर साईडला तयार आहे, भाजी घेतलेली आहे आपण.
नाही. भाजी ते अजून दिला.
मगापासून जे बनवले ते साधे साधे डोसा होता, मसाला डोसा प्लेन. आता आपण बनवतोय mayonnaise cheese plus Schezwan masala dosa. तर त्याच्यासाठी मी पहिला बॅटर याच्यावरती लावून घेतोय. व्यवस्थित असा गोल फिरवून घ्यायचा सगळीकडे.
बघू शकता, एकदम प्रॉपर असा हा परत पसरलेला आहे सगळीकडे. आता मी ह्याच्यावरती लावणार आहे थोडंसं तेल. आता मी तेल लावतो याच्यावर, बघू शकता. तेल कमी लावायचं आहे, कारण का आपल्याला ऑइली आवडत नाही, घरात कोण ऑइली खाणार नाही, त्यामुळे तर तेल लावून घेतलंय. आता तेल लावल्यानंतर आपण यावर टाकणार आहोत शेजवान. थोडा वेळ तेल जरा सेट होऊन द्यायचं प्रॉपर, आणि मग यावर टाकायचे शेजवान. तर ही शेजवान आपण घेतली, तिला सगळीकडे पसरून घ्यायचं. शेजवान व्यवस्थित परतून घ्यायचे, सगळीकडे पसरवून घ्यायचं. आणि पसरवून झाल्यानंतर आता मी यावर टाकणार आहे मेवणीज, मेवणी मेवणी टाकणार आहे याच्यावर. आता टाकलेलं आहे आपण यावर मेवणीज, आणि मेवणी आपण हेलमानीजची वापरतोय, हेलमानीजची. तर ही मेवणीज गेलेली आहे याच्यावरती. त्यानंतर आता मी मेवणीजला घेणार आहे व्यवस्थितरित्या असं मिक्स करून. मेवणे मेवणे मेवण्यांचे मेवणे. तर मेवणी गेली आहे प्रॉपर अशी सगळीकडे मिक्स करून झालेली आहे. आता बघू शकता, आता मिक्स झालेला आहे सगळीकडे. त्यानंतर आता मी आता मी टाकत आहे आपली बटाट्याची भाजी, जी आपण भाजी बनवून घेतलेली आहे ती ती बटाट्याची भाजी आपण यावर टाकली. अतिशय सुंदर अशी रित्या भाजी यावर गेलेली आहे. आणि आता मी याला पसरवून घेतो सगळीकडे. हळूवारपणे पसरवून घ्या, म्हणजे आपला भाजी बॅटर जो आहे तो फाटणार नाही कुठे, आणि व्यवस्थित असं सगळीकडे पसरून जाईल भाजी. बघू शकता, अतिशय सुंदररित्या मी भाजी पसरून घेतलेली आहे. आता यावर आपण टाकणार आहोत थोडंसं कांदा. यावर टाकायचा कांदा थोडासा. कांद्यानंतर मग आपण टाकणार आहोत यावर चीज. चीज सगळ्यात महत्वाची यामध्ये डिश आहे. हाच मसाला डोसा तुम्हाला बाहेर दीडशे ते दोनशे रुपये किंमत मोजावी लागते याच्यासाठी, आणि हा आम्ही आज घरी बनवतोय. हा बघा, चीज गेलेला आहे. तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता असं मी तुम्हाला सांगायचा हेतू आहे यावरती. तर चीज टाकून तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही चीज टाकून घेऊ शकता. आणि नंतरला मग चीज टाकून झालेला आहे. आता आता आम्ही याला करणार आहोत थोडा गॅस फास्ट आणि डोस्याला आपण घेणार आहोत प्रॉपर असा रोल करून. तर रोल करताना लक्षात ठेवा, एकदम हळूवारपणे रोल करा, प्रॉपर आकारात आला पाहिजे, ज्याप्रमाणे आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे. बघू शकता मी कसा व्यवस्थितरित्या असं परततोय. तुम्हाला वाटत असेल मी डोस्याच्या दुकानात कामाला वगैरे होतो की मी अन्नासारखा थोडा दिसतो, पण तसं नाही. मी डोस्याच्या दुकानात कामाला नव्हतो, मी घरातच ही स्किल शिकलेलो आहे, कसा आपण त्याला परतायचा आणि कसा त्याला बघा व्यवस्थितरित्या एकदम सुंदर असा आपला डोसा तयार झालेला आहे. बघू शकता एकदम king king of the ring dosa असा कसा बनवू शकतो. तर तुम्ही Sawantanकडे येऊन हा डोसा खाऊ शकता. संडेला Sawantanकडे हा डोसा तुम्हाला भेटू शकतो उपलब्ध. आणि या डोस्याला तुम्ही आकार बघू शकता, आकार पॅनचा आकार आलेला आहे बघा, बघा पॅनचा आकार. आणि या डोस्याची जी चव आहे त्याचा रिव्ह्यू तुम्हाला बाहेर नंतरला भेटेल की कसा बनलाय तो. सगळेजण बाहेर खातायत, बघू शकता एकदम व्यवस्थितरित्या झालेला आहे. नीट शिजला की चीज आतमधलं चांगलं मेल्ट होतं ते, आणि मग त्याला आपण काढून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, डोसा तयार झालेला आहे. मी आता डोसा टेस्ट करून बघतोय कसा झालाय तो. त्या कोकोनट चटणी सोबत मी
डोसा खातोय.
हम्म अतिशय सुंदर शेजवानची जी टेस्ट येते ना त्याला, आणि चीज टाकून बादशाह लागतो एकदम बादशाह. असं तुम्ही डोसा बनवा घरोघरती, जास्त पैसे बाहेर घालू नका. हा डोसा दोनशे तीनशे रुपये दोनशे दीडशे रुपयाला भेटतो बाहेर, पण घरी बनवून खा, एकदम क्लीन आणि कमी तेलामध्ये, अजिबात तेल नाही, ऑइल अजिबात नाही. आता मी डोसा एन्जॉय करतो. तुम्ही व्हिडिओला बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये रेसिपी आवडली की नाही नक्कीच सांगा आम्हाला, आणि असेच व्हिडिओ बघत राहा.
घंटाला दाबा.
भेटूया पुढच्या भागात.